मुलांना खेळण्यासाठी गार्डन केलेलं आहे आणि फॅमिलीला बसायला मध्ये उत्तम सोय केलेली आहे. इथं मुलांसाठी खेळण्यासाठी खेळणे बसवण्यात येणार आहे. झुला, घसरगुंडी आणि घोडे हे बसण्यासाठी, लेकरांना खेळण्यासाठी, इथं लहान मुलांना पूर्ण लेडीजसाठी पूर्ण सोय केलेली आहे. आणि टॉयलेट तिथं आहे, टॉयलेट तिथं आहे, टॉयलेटची सोय केलेली आहे. वाढदिवसासाठी मध्ये स्पेशल हॉल केलेला आहे. नाही, त्यांना एंट्री का नाहीये? कारण कसं आहे, दारू पिणारे हे व्यक्ती जरासा गर्दा करतेत. आपण हे फॅमिलीसाठी खूप खोललेलं आहे, कारण आपण तर कुठेही जेवतो, कारण फॅमिलीला जेवायला आला ना विशिष्ट स्वाद खाऊ घालण्यासाठी आपण लोकांच्या सेवेत इथं हॉटेल टाकलेलं आहे. आपण दारूचा काही सध्या इथं काही विषय नाहीये, दारू पिणाऱ्याला एंट्री पण नाहीये.
बरं, वाढदिवस साजरा रूम आहे का?
हा, आपल्यापाशी स्पेशल, हा, त्याच्यासाठी आपण विशेष सोय केलेली आहे. विशेष वाढदिवसासाठी आमच्यापाशी विशेष सोय आहे, रूम आहे. त्याच्यासाठी आम्ही वाढदिवसांना ज्यांना यायचंय त्या रूमचं काही भाडं लावणार नाहीत, कारण फक्त जेवणाचंच भाडं लागणार आहे. जेवणाच्या भाड्याचेच पैसे घेतले जाणार आहेत. वाढदिवसासाठी आम्ही स्पेशल सोय केलेली आहे, वाढदिवसासाठी बी येऊ शकतात. आपल्यापाशी वाढदिवसाच्या 200 माणसाची सोय होण्या एवढी कॅपॅसिटी आपल्यापाशी आहे. एकदा आम्हाला संधी द्या. वाढदिवस पार्टी किंवा कोणाची एंगेजमेंटची पार्टी जरी असली तर आम्हाला एकदा सेवा करण्याची संधी द्या. सेवा केल्याच्या नंतर आम्ही हॉटेल सह्याद्री, कृपया एकदा आम्हाला भेट द्या, आम्हाला सेवा करायची संधी द्या. आमच्या संधीचं तुम्ही सोनं करून घ्या.
गणेश इक्कर. आपण जे बाजूला हॉटेल सह्याद्री पाहत आहात, हे हॉटेल येणाऱ्या 30 तारखेला म्हणजे 30 नोव्हेंबर 2025 रोजी या हॉटेलचे संचालक विष्णू कोरडे, बाळासाहेब साबळे यांच्या वतीनं परभणी ते पाथरी, मानवत, सेलू या रस्त्यानं जाणारे किंवा तिकडून येणाऱ्या प्रवाशांसाठी अतिशय सुंदर असं विथ फॅमिली जेवणाचं हॉटेल येत्या 30 तारखेला सुरू होत आहे. त्या हॉटेलचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला माजलगावपासून जवळपास इकडून परभणीपर्यंत येऊस तर सर्व फॅमिलीसाठी सुंदर असं बसण्याचं ठिकाण वाटेमध्ये कुठेही नाही आणि ही गरज ओळखून त्यांच्या दोन्ही मित्रांनी परभणी ते कल्याण महामार्गावर प्रचंड अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये सर्व सोयींनी युक्त अशा महिलांसाठी स्वतंत्र बाथरूमची व्यवस्था आहे, टॉयलेटची व्यवस्था आहे, लहान मुलांसाठी खेळण्याची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. बरोबर कोणाचा वाढदिवस, छोटी मोठी पार्टी असेल, त्याची पण व्यवस्थेसाठी व्यवस्था केलेली आहे. एक छोटासा हॉल केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाला येणाऱ्या जवळपास 200 माणसांची बसण्याची, राहण्याची व्यवस्था या हॉटेलमध्ये असणार आहे. आणि जेवणामध्ये विशेष असं गावरान कोंबडी, गावरान बकऱ्याचं मटण मिळणार आहे. त्याचबरोबर आपलं शुद्ध शाकाहारी जेवण हा वेगळ्या पद्धतीनं, वेगळ्या कुकच्या हाताने बनवलेला आहे. त्यांची बसण्याची व्यवस्था वेगळीच असणार आहे. त्याचबरोबर येणाऱ्या फॅमिलीसोबत लहान मुलं असतात, काही असतात, त्यांच्यासाठी खेळण्याची पण व्यवस्था केलेली आहे. आणि विशेष म्हणजे प्रत्येक अशा व्हेज नॉन व्हेज रोडवरल्या हॉटेलवर दारू, मटण, दारू, बियर मिळत असतं, पण या हॉटेलचं एक वैशिष्ट्य आहे, बिलकुल दारू इथे मिळणार नाही. का तर सर्व फॅमिली व्यवस्थित यावं, व्यवस्थित जावं. No wine, only dinner for family, एवढं या हॉटेलचं ब्रीदवाक्य असणार आहे. आणि प्रत्येकाने सगळं कारागीर हे सगळे बाहेरून विशेष आणले, तज्ज्ञ कारागीर बोलवलेले आहेत, त्यामुळे जेवणाची चव ही इतर हॉटेलपेक्षा वेगळीच असणार आहे. तरी सर्व प्रवाशांनी, परिसरातील नागरिकांनी या हॉटेलमध्ये एकदा जेवून जेवणाचा आस्वाद घ्यावा, अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. या हॉटेलचा पत्ता असा आहे, परभणीपासून 15 किलोमीटरवर पाथरी रोडवर आहे आणि पाथरीकडनं आले तरी 15 ते 20 किलोमीटर आहे. मानवत रोडून आले तर अवघ्या 5 किलोमीटरवर आहे आणि सेलूपासून आले तर 25 किलोमीटर आहे. अशा या तालुक्याच्या मध्यवर्ती ठिकाणी हे हॉटेल आहे. आणि या हॉटेलचं जरी असा लोकेशनवर तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर एक हॉटेलच्या संचालकाचा मोबाईल नंबर आहे 9763222277 असा हा हॉटेल संचालकाचा नंबर आहे. ते खाली स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे. या नंबरवर संपर्क साधून त्या हॉटेलमध्ये येण्याचा प्रयत्न करावा, अशी सर्व प्रवाशांना विनंती करतो.
नमस्कार, मी विष्णू कोरडे. Hotel सह्याद्री hotel veg non veg family restaurant आपल्या सेवेमध्ये 30 ऑक्टोबर 2025 रोजी चालू होत आहे. पाथरी रोड, किनोळा पाटी येथे परभणीहून 15 किलोमीटर अंतरावर आहे. त्या आवश्यक आम्हाला संधी द्या.
बाळासाहेब साबळे. आमचे परभणी पाथरी रोडवर सह्याद्री हॉटेल लवकरात लवकर चालू होणार आहे गुरुवारी. आणि परभणी शहरापासून फक्त 18 किलोमीटर पाथरीला जाणाऱ्या रस्त्यावर आहे. आणि त्या hotel Sahyadri veg non veg restaurants आणि स्पेशल कंदुरी थाली भेटणार आहे.
त्याचा स्वाद घेण्यासाठी लक्षात घेऊन ऐका आणि लक्षात ठेवा, इथं स्पेशल तंदुरी थाली आणि व्हेज बी व्यवस्थित म्हणजे ज्या स्वादिष्ट भेटणार आहे. कारण परभणीच्या 18 किलोमीटर म्हणजे परभणी पाथरी रोडवर किनोळा पाटी इथं सह्याद्री हॉटेल रेस्टॉरंट फॅमिली ह्याचं गुरुवारी चालू होणार आहे. ते ते चालू करणारे आमचे दाजी विष्णू कोल्डे. गुरुवारी ते परभणी जिल्ह्यातले आपल्या शहरात म्हणजे शहराच्या बाजूला जे हॉटेल चालू होणार आहे, त्याचा स्वाद घेण्यासाठी आपण जरूर एक वेळेस येऊन जावं, ही आमची नम्र विनंती.